चंद्रपुरात सध्या वाघामुळे दहशत पसरलेली आहे. मानव आणि वन्यजीव संघर्षामध्ये जंगलालगत असलेल्या गावातल्या रोजगाराचा प्रमुख चेहरा आता पुढे आलेला आहे. जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यात सतत वाघ आणि वन्यजीवांचे हल्ले होत असतानाच पोटाची खळगी भरण्यासाठी ग्रामस्थ जंगलामध्ये जात आहेत आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी आशिष अंबाडे यांनी.
कोटचे वाघ. चंद्रपूर जिल्ह्यातल्या जंगलामध्ये विविध प्रकारच्या ज्या वनोपज आहेत ती गोळा करण्यासाठी अशा पद्धतीने नागरिक जात असतात. आपल्यासोबत काही महिला आहेत ज्या बांबू तोडत आहेत कुंपणासाठी आणि त्यांचा सामना देखील वाघाशी झाला होता. त्यांना सतत वाघ दिसतोय या भागामध्ये. तुम्ही कसं वाघ पाहिला, काय दहशत आहे?
पाहिलून पाहिलून वाघ हुडू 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 केलून जवळच होता, बिलकुल आमच्या जवळच होता. मग परून चालले गेलून रोडवर.
आणखी काही महिला आहेत. प्रश्न रोजगाराचा आहे. घराच्या पाशी, जंगलाच्या पाशी म्हणून जे वनोपज आहे ते काढण्यासाठी यांना जंगलामध्ये जाणं आहे, कारण त्याशिवाय त्यांचं पोट चालणार नाहीये, चूल पेटणार नाहीये. का कशा पद्धतीने तुम्हाला जावं लागते? वाघाची दहशत कशी तुम्ही फेस करता?
पोटासाठी जावं लागते जंगलात.
आपण बघू शकता क्षणाक्षणाला इथं वाघाची भीती आहे, दहशत आहे आणि तरीही जंगलामध्ये असलेलं वनोपज घेण्यासाठी हे लोक जंगलामध्ये जात असतात. बांबूसाठी, तेंदूसाठी, मोहफुलांसाठी किंवा अन्य कोणत्या वनोपजासाठी, आणि त्यांचा सामना होतो आणि अशा पद्धतीनं मग दुर्दैवी प्रसंग घडतात. हे जे सगळं आहे हे जंगलावरचं अवलंबित्व आहे आणि तेच कमी करण्याची गरज वेगवेगळ्या उपायांच्या माध्यमातून हो व्यक्त होत आहे. त्याशिवाय वाघ किंवा मानव वन्यजीव संघर्ष हा थांबला जाणार नाही. या सर्व उपायांसाठी म्हणून एकत्रित प्रयत्नांची, सामूहिक प्रयत्नांची देखील गरज आहे. कॅमेरामन रत्नशीलसह आशिष अंबाडे, झी मीडिया, मूल चंद्रपूर.